शेतकरी मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे खूप चांगलं असं जुगाड. तर आवड शेतकऱ्याच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर तुमच्या शेतामध्ये जर तुम्हाला हरीण, डुक्कर, नीलगाय, रानडुक्कर अशा प्रकारे जंगली जनावर जर तुमच्या शेतामध्ये येऊन तुम्हाला त्रास देत असतील तर त्याच्यासाठी आपण एक देशी जुगाड बनवला आहे. शेतकरी मित्रांनो, बघू शकता मागं जुगाड कसं बनवायचं. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत पहा, नक्की तुम्हाला जुगाड मी दाखवतो. तर चला व्हिडिओला करूया सुरुवात.
तर शेतकरी मित्रांनो, माझ्याकडे कॅमेरा धरण्यासाठी कोणी नसल्यामुळे घ्या थोडं समजून.
शेतकरी मित्रांनो, बघू शकता आता आपण काय करणार आहोत, इथे याला जे आपलं कूलरची मोटर आहे इथं आपण याला याच्या मदतीने ताराच्या मदतीने एकदम खाच्यामध्ये बसवलेलं आहे आणि आता याला बांधून घेणार आहोत. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपलं जुगाड तयार झालेला आहे आणि जुगाड आपण इकडे बघू शकता स्तंभावर टाकलेला आहे. आपण इकडं जुगाड इथं लावणार आहोत. आपण बघू शकता इथं दर वगैरे करून ठेवलेला आहे. तर चला तुम्हाला जुगाड सक्सेसफुल झालं का नाही दाखवतो.